की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! महायुतीचा विजय असो!
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. महायुतीच्या उमेदवारांचा प्रभाग क्रमांक 12 कामोठे या ठिकाणी प्रचार सुरू आहे. तर त्या बाबतीत आपल्याला उमेदवारांशी संवाद साधायचा आहे. तत्पूर्वी कालचा एक महत्त्वाचा प्रश्न की काही आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 12 अ ही जी उमेदवारी आहे प्रभाकर कांबळेंची, याविषयी आक्षेप नोंदवला. त्यांचं म्हणणं की आम्हाला विचारात न घेता ही उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. अगोदर आपल्याला त्यांच्याशी संवाद साधून त्यांची प्रतिक्रिया याविषयी जाणायची आहे आणि त्यानंतर बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे देखील आपल्याला जायचं आहे. अगोदर तरी देखील मी यांना मुद्दामच इथल्या सगळ्या उमेदवारांची अगोदर ओळख देऊ इच्छितो. उमेदवार कोण कोण आहेत मला त्यांची प्लीज ओळख द्या. आपलं नाव काय?
दिलीप बाळाराम पाटील.
आपण कोणत्या वर्गात लढतात आणि ड.
ड. मी प्रभाकर कांबळे.
12 प्रभाग क्रमांक 12 ब मध्ये लढत आहे.
कुसुम रवींद्र म्हात्रे, प्रभाग क्रमांक क.
ओके. तर हे आहेत प्रभाग क्रमांक 12 मधील उमेदवार. सुरुवातीला आपण जाऊया प्रभाकर कांबळेंकडे, जे आरपीआयचे पनवेल महानगरपालिका जिल्हा अध्यक्ष आहेत. साहेब, कालच आपण ती पत्रकार परिषद पाहिली होती. आपले सर्व सहकारी त्या ठिकाणी त्यांनी आरोप केला की ही जी उमेदवारी तुम्हाला देण्यात आली आहे त्याच्यामध्ये त्यांना विश्वासात घेतलं गेलं नव्हतं आणि म्हणून ते त्यांनी ती पत्रकार परिषद म्हणजे आयोजित केली होती. तुमची काय प्रतिक्रिया मला सांगा अगोदर.
खरं सांगायचं तर एका घरामध्ये 2-3 भाऊ असतील तर छोटे मोठे वाद होत असतात. ज्यांनी पत्रकार परिषद घेतले ते सुद्धा माझे धम्मबांधव आहेत. आमच्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो आज संध्याकाळपर्यंत सन्माननीय केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब त्यांच्याशी बोलून तो गैरसमज त्यांचा दूर करतील आणि उद्या परवापासून ते नक्की माझ्या प्रचारामध्ये सगळे एक दिलाने हातामध्ये हात घालून आम्ही एकत्र लढू. कारण आमचा जो सहकारी पक्ष आहे, आमचा मित्र पक्ष जो भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ही उमेदवारी देत असताना ही उमेदवारी प्रभाकर कांबळेला नसून ही उमेदवारी सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांची आहे. आणि प्रभाकर कांबळे फक्त नाव आहे, पण त्यांचा जो फेस आहे तो चेहरा मात्र सन्माननीय आठवले साहेबांचा आहे. त्यामुळे जे काय माझे बांधव नाराज असतील ते 2 दिवसामध्ये प्रचाराला येतील आणि भावाभावामध्ये छोटे मोठे वाद होत असतात, त्यामुळं उद्या नक्कीच प्रचारात येतील ते.
या बाबतीत स्वतः आपण आठवले साहेबांशी संपर्क साधला का बाबा हे गैरसमज कशा रीतीने म्हणजे निर्माण झालेले आहेत ते दूर व्हावेत यासाठी?
कसं असतं माहितीये का, <laughs> इच्छा म्हणजे इच्छुक उमेदवार खूप होते. महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये थोडी एवढी भाजपकडे भरती झालेली आहे की उमेदवारी देताना सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, माननीय आमदार प्रशांत शेठ असतील, अगदी म्हणजे काटोकी टक्कर अशा पद्धतीने त्यांना उमेदवार द्यावे लागले. त्यामुळं आरपीआयला एक जागा मिळाल्यामुळे थोडीशी आमच्या बांधवांची नाराजी होती, पण नक्कीच ती नाराजी दूर आठवले साहेब करतील आणि सगळे आम्ही एकत्र काम करू.
तर काल दुसरी एक गोष्ट म्हणजे तिथे आरपीआयचे जे तुमचे आशिष कदम, बरोबर ना, आशिष कदम आहेत ते अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत आणि त्यांना आपल्या सहकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला असं, आणि तुमच्या उमेदवारीबाबत म्हणताना त्यांनी सांगितलं की बाबा जे 78 उमेदवार आहेत त्यापैकी 77 उमेदवारांसाठी आम्ही महायुतीच्या सोबत आहोत, परंतु एका उमेदवारीबाबत त्यांनी मात्र कुठेतरी तुम्हाला माहिती आहे त्यांची भावना व्यक्त केली. आशिष कदम यांना त्या बाबतीत त्यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. बरं, तुमची त्यांच्याशी काही चर्चा झालेली आहे का किंवा त्या बाबतीत तुमची काही भूमिका असणार आहे?
कसं आहे माहिती आहे का, मी त्यांच्याशी बोललेलो नाही, कारण माझं सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांशी बोलणं झालं आणि साहेबांचा आदेश असतो तो सर्वस्वी असतो. साहेबांनी मला सांगितलं मी त्यांच्याशी बोलून घेतो, तू काय बोलू नकोस. आणि जर साहेबांचा आदेश ते पण मानणार आहेत आणि मी पण मानणार आहे, त्यामुळं साहेब जे बोलतील तो आदेश सर्वांना मान्य आहे. सन्माननीय आठवले साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे आणि आठवले साहेबांनी उमेदवारी दिली म्हणून आज मी कामोठ्यामध्ये आलेलो आहे. आणि राहिला प्रश्न की आता तुमच्या बाजूलाच बघा, नालंदा बुद्ध विहारचे आमचे अध्यक्ष आहेत कांबळे साहेब, रवींद्र कांबळे साहेब, त्याच्यानंतर मंगेश दिवार हे कामोठे शहर अध्यक्ष आहेत, हे सगळे माझ्या सोबत आहेत आणि जे नाही आहेत ते सुद्धा उद्या येतील एवढं तुम्हाला खात्रीनिशी सांगतो.
बरं, शेवटचा तुमच्यासाठी प्रश्न, एकतर महायुती म्हणून तुम्ही या ठिकाणी आता उमेदवारी घेतलेली आहे आणि लढत आहात, तर महायुतीच्या इतर मित्र पक्षांचा कसा तुम्हाला पाठिंबा मिळते सध्या सांगा?
हे बघा, भारतीय संविधानावरती सगळं हा देश चालत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे का ह्या देशातला जो कोण नागरिक आहे त्याला प्रत्येक राज्यामध्ये कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये राहायचा बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं मी नवीन पनवेलमध्ये जरी राहत असलो तरी मला कामोठ्यामधून उमेदवारी मिळालेली आहे. आणि हे जे माझे सहकारी आहेत, अगदी मला त्यांनी कमळाच्या फुला, जी आमची निशाणी आहे कमळाचा फुल, त्या फुलासारखं मला ते गेले 8 दिवस जोपासतात आणि माझी जिम्मेदारी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मी निश्चिंत आहे. 1000% आमचा चारही जणांचा बहुसंख्येने आम्ही निवडून येणार आहोत. आणि सर्वस्वी जबाबदारी माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांत शेठ असतील, ह्यांचं सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांवरती खूप प्रेम आहे, अगदी त्यांचं घरातलं नातं आहे. आणि त्याच्यामुळं प्रशांत शेठ साहेब असतील, आमदार साहेब किंवा रामशेठ ठाकूर साहेब असतील, ह्या दोघांनी मला जरी उमेदवारी दिली असेल तरी रामदास आठवले साहेबांच्या विश्वासातल्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं या तिन्ही उमेदवारांना सांगितलेलं आहे की प्रभाकर कांबळेला सोबत घेऊन चला. आणि गेल्या 8-10 दिवसामध्ये मी पाहतोय अतिशय मला म्हणजे अगदी लहान भावासारखा, ह्या आमच्या ताई तर एक छोट्या भावासारखा, अशा सगळ्यांनी मला कामोठ्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि कामोठेकरांचा मी अगदी मनापासून आभारी आहे. तुम्ही मागे कॅमेरा मारा आणि बघा की कामोठे.
मनापासून आभारी आहे आणि त्यांचं आयुष्यभर ऋणी राहणार आहे.
परत एकदा शेवटला त्यांच्याकडे जाऊ. कारण सोनावणे साहेब, सोनावणे साहेब तुम्ही देखील इच्छुक होता मला माहित आहे, आणि काही लोक नाराज झाली, तुम्ही पण नाराज आहात का असं म्हणायचं आता?
अजिबात नाराज नाहीये. मी निवडणूक जाहीर झाल्यापासूनच आणि त्यापूर्वीही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये आमचं ठरलं होतं की प्रथम प्राधान्य हे प्रभाकरजी कांबळे यांनाच असणार आहे. किती सीट आपल्या वाट्याला येऊ देत, मात्र पहिली सीट असेल ती आपण प्रभाकर दादा कांबळे यांचीच देणार आहोत. मी प्रभाग क्रमांक 16मध्ये 18मध्ये इच्छुक होतो, 16मध्ये दादा इच्छुक होते, पण 16मध्ये ती आम्हाला सीट सुटली नाही, 17मध्ये पण जमलं नाही, पण 12 अ मधून आम्हाला ती महायुतीच्या माध्यमातून सुटलेली आहे. मी स्वतः 18मध्ये असताना मलाही इच्छा होती की निवडणूक लढवायची, पण महायुतीमध्ये जसं आपण वाटाघाटीमध्ये ज्या ज्या पक्षाचं ज्या ज्याप्रमाणे हे मिळतं योगदान, त्याप्रमाणे आम्हाला तेवढ्या एक सीटवर आम्हाला समाधान मानावं लागलं. पण असं जरी असलं तरी आमदार साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी देखील पुढच्या आम्हाला काही आश्वासनं दिलेली आहेत, ती देखील पुढच्या निवडणूक झाल्यानंतर ते पूर्ण करतील असाही आम्हाला विश्वास आहे. आणि आज आमच्याकडे रवी कांबळे बघा, आज कामोठ्यामध्ये 15 वर्ष काम करतायत. आमचे कामोठे शहराध्यक्ष आहेत. खरं बघायला गेलं तर कालचा तुम्ही जो विषय आत्ता विचारला तर त्याच्यामध्ये पहिला तसं लागायला गेलं तर मंगेश ढिवारांचा लागायला पाहिजे होता, पण मंगेश ढिवार पण प्रभाकर दादा कांबळे यांचं नाव आल्यानंतर त्यांनी स्वतःहून सांगितलं का पहिले प्रभाकर दादांना द्या आणि दुसरी तिसरी कुठे अजून सीट सुटली तर ती आम्ही लढू असंही सांगितलं होतं. त्याच्यामुळे कुठलाही मतभेद, कुठलाही आमचे 7 शहराध्यक्ष आहेत, 7ही शहराध्यक्ष इथे रात्रंदिवस काम करतायत, त्यामुळे कुठला असा मतभेद नाही आणि कोणी नाराज बी नाही.
पण इतर उमेदवार आहेत त्यांच्या देखील प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. महायुती म्हणून आपण या सगळ्या निवडणुकीला सामोरे जात आहात, कशा रीतीने जनतेचा प्रतिसाद आहे, कोणते मुद्दे तुम्ही त्या ठिकाणी मांडत आहात महत्वाचे?
भारतीय जनता पार्टी हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे आणि आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते आहोत ह्याचा आम्हाला अभिमान आहे. पक्षाने आमचा पक्ष हा 12 महिने कामात असतो, त्यामुळे जनता आम्हाला उत्स्फूर्तपणे आमच्या पाठीशी आहेच.
बरं, कामोठा ओके. तर खरं म्हणजे आता ना अतिशय संयमी प्रतिक्रिया प्रभाकर कांबळेंनी साहेबांनी दिलेली आहे, म्हणजे त्यांचं राजकीय कौशल्यातनं दिसून येतो मला का. बरं, जाता जाता मला एकच प्रश्न विचारायचा आहे की महायुती म्हणून आपण या ठिकाणी सामोरे जातात निवडणुकीला, आणि त्यानिमित्ताने जर जनतेला म्हणा, तुमच्या आरपीआतील सहकाऱ्यांना म्हणा, जर काही आवाहन करायचं असेल तर काय कराल?
मी सर्वप्रथम RPIच्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती करेल की आपण गैरसमज दूर करूया आणि जरी त्यांची काही नाराजी असेल तर माननीय आमदार प्रशांत शेठ ठाकूर साहेब असतील, सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब असतील, यांच्याशी बोलून त्यांच्याशी चर्चा करून काही कमिटीवरती जे नाराज आहेत त्यांना आपण कुठेतरी ऍडजस्ट करू. त्यामुळे त्यांनी नाराज होऊ नये. एकमेकाचे हात घालून RPIला एकच जागा मिळालेली आहे, ती जागा त्यांनी सुद्धा त्यांची तेवढीच जिम्मेदारी आहे का ती जागा कशी निवडून येईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. आता तुम्ही पाहिला तर माझ्या बाजूला तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष तळोजाचे दीपक गायकवाड आहेत आणि कळंबोली शहर अध्यक्ष, विशेष करून कामोठ्याचे शहर अध्यक्ष मंगेश दिवार, पनवेल खांदा कॉलनीचे दिनेश जाधव, सगळे शहर अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. तर त्यांनी सुद्धा यावा, ते माझे भाऊच आहेत, माझा त्यांच्यावर कुठलाही राग रोष नाहीये. उद्यापासून त्यांनी प्रचाराला यावा, मी त्यांचं स्वागत करणार आहे. आणि राहिला प्रश्न सहकाऱ्यांचा, तर सहकार्य सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मला.
जनतेला काय आवाहन करा मतदानाच्या निमित्ताने एक उमेदवार म्हणून?
जनतेला मी आव्हान करेल, मी कामोठ्यामध्ये सांगायला काही हरकत नाही, मी नवीन आलेलो आहे, त्यांनी मला भरघोस मतदानाने निवडून आणावा आणि 24/7 माझा मोबाईल चालू असेल आणि मी काय कुठून बाहेरून आलेलो नाही, मी पनवेलवालाच आहे. तर मी जनतेची सेवा करण्यासाठी 24 तास अवेलेबल असेल आणि जास्तीत जास्त म्हणजे आमचा जो मोठा मित्र भाऊ आहे भाजपा, भाजपानेच सांगितलेलं आहे सबका विकास सबके साथ, तर कामोठ्याचा विकास करण्यासाठी आम्हाला चौघांनाही निवडून द्या आणि आम्ही नक्की कामोठ्याचा विकास करू.
तर हे होते महायुतीचे प्रभाग क्रमांक 12 अ 12 मधील उमेदवार, त्याच्यामध्ये प्रभाकर कांबळे यांची तर प्रतिक्रिया घेतलीच आहे. इतर सर्व सहकाऱ्यांसोबत ते प्रचार करत असताना त्यांना विजयाचा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता कामोठे. धन्यवाद. चालू.
शिरोळे ताई कुठे? शिरोळे ताई.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आपली निशाणी, आपली निशाणी, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? कोण म्हणते येणार नाही? कोण म्हणते येणार नाही? मामाला सांगा, ताईला सांगा.